नाही, यावर्षी पब्लिक एवढी आहे भंडाऱ्यामध्ये, डायरेक्ट म्हणजे बेकार आलो.
बेकार आलो होत आहे. कसं वाटतंय मग?
बंटी दादाची आलू.
मॉर्निंग मित्रांनो, तुमचं एक नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा स्वागत आहे. आपला आज तिसरा दिवस इथून चालू होत आहे. तर आम्ही इथं चहा बी पिलेले आहे. आता इथून आपण मालेगावकडे निघतोय. आम्ही आता जोडग्यापासून 10 किलोमीटर चालू आलोय सकाळपासून. अंधार होतो म्हणून काही व्हिडिओ केला ना. आता इथं चहा पिले, आता व्हिडिओ झाला. आता इथं पुढे जाऊ आपण. बोला सप्तशृंगी माता की जय, जय खानदेश. चला आता. बापरे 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 बापरे, पब्लिकच चालेल.
लबाड.
असा आहे तुम्ही आता होणार आहे.
हाजीर तो वजीर.
हाजीर तो वजीर, बरोबर सही आहे बाबा. Hi guys.
Sorry मित्रांनो, आपला प्रॉब्लेम झाला आता एक. आपण मालेगावचा शूट घेऊ नाही शकलो, त्यासाठी सॉरी. आपला मालेगावचा मोबाईल डेड झालेला होता, चार्जिंगची काही अवस्था नव्हती. तर तुमच्या सर्वांची माफी मागतो. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण आता दाभाडेमध्ये आलेलो आहे आणि माझ्या पायाला फोड झालेला आहे. तर सॉरी मित्रांनो. आपण तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर बघून घ्या. आणि आम्ही आता दाभाडेमध्ये इथं मुक्काम करतो, दुपारी मुक्काम म्हणजे रेस्ट करतो थोडाफार.
आंबेवाले बाबा.
हा, आमचे इथं एक बाबा आहे, त्यांनी दिले आम्हाला जागा वाजता वटमध्ये झोपायला.
बाबांनी.
गोलू सर इथं.
हे दादा
हे दादा आहे, आंबण्याचे दादा भेटले आम्हाला.
ते दादा पण लई मस्त भेटले.
मस्त आहे दादा.
एकच बादा.
शरद भाऊ, आमचे मयूर भाऊ.
ये आपले सागरी बाबा.
सागरी.
आम्हाला झोपायला म्हणजे डाळिंबचा बगीचा, इकडे डाळिंबचा बगीचात झोपलो आम्ही.
आणि जायला सोय कुठे?
हा, ये सागर शेठला गेला.
सागर शेठ इकडे झोपलेले.
हा, पण त्यांच्या काही दिवस राहिले रे.
तर मित्रांनो, कालचा ब्लॉग अजून अपलोड झालेला नाही. आपण संध्याकाळी 6 वाजता अपलोड करू त्याला, तर त्यासाठी सॉरी. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. असेच आमच्यापर्यंत शेवट जोडून राहतो मी. आता आम्ही इथून 6 वाजता जाऊ.
आता पुढचे गाणं तुझ्या पाटील सोबत निघणार आहे त्यांचं.
आता अमराईमध्ये पोचू की नाही पोचू काही वाटतं नाही आहे.
आता
आतापर्यंत आम्ही घरून 25 लोक आलेलो होतो. आतापर्यंत 15 लोक गाडीत बसून गेलेले आहे आणि आता अजून 5 लोक गाडीत बसणार आहे. 5 लोक म्हणजे जवळजवळ 20 लोक गाडीत बसणार आहे. 5 लोक पायदळ चालणार आहे. त्या 20 लोकांमध्ये मी आणि शरद भाऊ पण आहे बसायला आता.
आता बघू, आता गाडीत बसून जाऊ आम्ही. बाकीचे मयूर पायदळ चालणार आहे, दोघं मयूर पायदळ चालणार आहे, हे हर्षल चालणार आहे पायदळ आमराईमध्ये, सोनार दादा आणि एक आमचे अक्षय धनगर आणि स्वामी धनगर.
सोनार दादा. आणि विशाल भाऊ.
यांना बी घेऊन या.
हे पियुष दादा तर कधीच बसले जानवामध्येच.
आम्ही
त्यांच्या पोटऱ्या पोटऱ्या सुजून गेल्या त्यांच्या.
आम्ही आमराईमध्ये चालणार आहे आता.
हा, आता हे आमराईमध्ये चालणार आहे. ते फक्त व्हिडिओमध्ये सांगताय, पण ते मेन मध्ये चालणार नाही, ते गाडीतच बसून जाणार आहे. तर मित्रांनो, आपण आता बघू, आमच्यासोबत शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
आणि आमचे शरद दादा
हा, आजचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवसा व्हिडिओ थोडा कमी आलेला आहे, शूट करू शकला नाही आंबड मालेगावमध्ये. मित्रांनो, आज जास्त काही शूट घेतला नाही आपण, कारण माझ्या पायाला फोड झालेला आहे आणि पायाला फोड आणि मांड्या पण लागून गेलेला आहे, चाललं जात नाही, तरी आपण चालतोय मी. आता हे कुठलं तरी लखन म्हणून गाव आहे आणि आता इथून बामणे गाव जे आहे इथून 4 किलोमीटर, तिथून 1 किलोमीटर अमराई, असे 5 किलोमीटर आम्ही आता चालणार आहे. आता वाजलेले 6. तिथं आज मुक्काम करणार आहे अमराईमध्ये, कारण की अमराईमध्ये घुसलं तर 10 किलोमीटरचं अंतर आहे, ते पुरा मला ओंडाळून जायचं आहे. एवढं काही चाललं जाणार नाही आज. गाडी पण आहे आमच्याकडे, मग गाडी फिरून येईल, त्यासाठी आम्ही आमराईच्या मागेच मुक्काम करू. आणि तुम्ही बघू शकता, माझ्या पायाला फोड झालेला आहे.
काय बाई,
अजून फोड झालेला आहे मित्रांनो, खूप जबरदस्त हात झालेली आहे. बघू आता पुढे काय होतं. तर चला मित्रांनो, बाय. आता आपण भेटू बामणगावमध्ये. तुम्ही बघू शकता, आम्ही आता या टायमाला मुक्काम केलेला आहे. तर इथं यांचे भांडणं चालू आहे पालवरून.
बोलू दादा, यांच्यावर फोकस करा.
भैया दादा, काय झालं हो? भैया दादा, काय झालं?
शिल्लक कारणामुळे भांडण करता येत.
इथं काहीतरी वेगळं चालू आहे.
पडून राहिला तो.
भैया, मग दोन शब्द बोला तुम्ही. आलो आलो.
हा बाय दादा.
भैया दादा, दोन शब्द बोला तुम्ही.
बंटी दादाला बोलायला
हा, बंटी दादा, का हो बंटी दादा?
हो भैया भाऊ.
भैया भाऊ.
आई युट्यूब वाले आले का ते आहे का तुमच्याकडे?
दोन शब्द बोला भैया दादा. हा, टोपी घाला. हा आल्या काढा, झूम करा, झूम करा आता.
काय?
कसं वाटतंय मग?
बंटी दादाचे आलू राहिले.
आणि तुम्ही आता गणपवामध्ये जपले ते बी सांगा.
आता काय कोणत्या गावात जपले?
अशा ठिकाणी जपले हे माणसाला मुतबी होणार नाही.
तिथं ओ बाप असे.
भाऊ पाणी टाकी बुंदी तडे.
वास सुंगान मगमरा, वास सुंगान मगमरा. अजून काय झाले? थोडं दोन शब्द सांगा.
हे कशी बंद.
एक कशी आले?
बाय मजबूत तपी काय बाप तो पहिले अरे मजबूत झगडा व्हायला चालू.
ओ बाप, अरे राजे लटकेली होती रे बाप.
बाय मला डाऊट घेता मग बाय आता दात लिसाला.
बेकार लटकी झालं तिला लढाई.
अरे झगडा वहिनी चालायच ना पाय.
ओ बाप, ऐकले अरे लढाई होत रे बाप.
दादांनो, माझा पायाला फोड झालेला आहे बघा तुम्ही.
एक ना बी उठायत नाही ना असा पैना अख्खं सुमसाम.
बेकार घाण ताणावून गेली तुम्ही. आज गाडीत बसून आलाय 4 किलोमीटर मी.
आज तुम्ही कसे आवरायले?
नाही वैराट
तुम्ही कडे आवरायले
आज ब्लॉग पण एवढा बनवला नाही मित्रांनो.
चालत माल बी लेवा ते माणसं काही वाटणार.
आता उद्या ब्लॉग अपलोड होईल तेव्हा बघून घेता काय झालेलं आपल्यासोबत तर.
तर लढाई लागल्या बाबा तुम्ही.
पहिला तर राहून नाही खादा पुरा.